नमस्कार मित्रांनो, Man dhaga dhaga जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे हा आदर्श या विशाल आणि या सुखदाला सांगतो की आता आम्ही आमच्या अंगणामध्ये एक हौद केलेला आहे आणि ह्याच हौदामध्ये आता गणपती विसर्जन आम्हाला करायचं आहे, असे पण आता हा आदर्श सुखदा आणि या विशालला सांगतो. आनंदी जवळ उभी असते. पुढे असं बघायला मिळतं की आता सुद्धा बोलते की चला आता आपल्याला गणपती विसर्जन करायचं आहे, त्यामुळे आपण गणपती विसर्जनाच्या अगोदर गणपतीची आरती म्हणूयात, असे पण आता ही सुद्धा सर्वांना सांगते. आता लगेच सार्थक ह्या गणपती बाप्पासमोर येतो आणि आपल्या हातामध्ये ती महाआरती घेऊन आता सर्वजण गणपतीची सुंदर अशी आरती म्हणत असतात. सर्वजण टाळ्या वाजवत असतात. गणपतीची आरती झाल्यानंतर गणपती बाप्पाचा सर्वजण जय जयकार करतात. सर्वजण हात जोडून गणपती बाप्पांचे दर्शन घेतात. आता गणपती बाप्पाची मूर्ती सार्थक आणि आदर्श दोघे हातात घेतात. आता गणपती बाप्पाचे विसर्जन होणार असते. सर्वजण घरामध्ये मोठमोठ्याने गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया सर्वत्र आता सर्वजण घोषणा देत असतात. एक दोन तीन चार गणपती बाप्पांचा जय जयकार असे आता सर्व म्हणू लागतात. तेवढ्यामध्ये इकडे आता मालती व अण्णासुद्धा इकडे गणपती विसर्जनाची तयारी करत असतात. आता सर्वजण गणपतीची आरती करून गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असे मनोज, लीना, मालती, अण्णा सर्वजण म्हणत असतात. अण्णा घरातील सर्वांना सांगतात की खरोखर गणपती बाप्पा जेव्हा येतात तेव्हा घरामध्ये सुख, शांती, आनंदमय वातावरण, किती मस्त वातावरण असतं ना. परंतु ज्यावेळेस गणपती बाप्पा येतात त्यावेळेस खूप वाईट वाटतं, करमत नाही असे पण अण्णा सर्वांना सांगतात. मालती बोलते की आपल्या घरामध्ये सहा वर्षामधून जो काही आनंद आला तो गणपती बाप्पामुळेच आला, कारण गणपती बाप्पांचे आगमन झाले आणि आनंदी पण घरात आली असे पण ही मालती या आपल्या अण्णांना सांगते. मनोज, लीना जवळच उभे असतात. आता ह्या लीनाला सानूची आठवण येते. लीना लगेच बोलते की सानू पण गणपती बाप्पामध्ये आली असती तर किती भारी वाटलं असतं. त्यामध्ये आता इकडे ही लीना बोलते की चांगल्या कामासाठी नेहमी काहीतरी चांगलंच घडत असतं. सानूने गणपती बाप्पांना आली नाही परंतु तिने तिचा त्याग केला. त्यानंतर आता इकडे ही मालती बोलते की सानूला गणपती बाप्पा नक्की चांगलं फळ देतील. आपल्या आनंदीने सहा वर्षामध्ये तिच्या सुखाचा त्याग केला, परंतु गणपती बाप्पा नक्कीच तिच्या आयुष्यामध्ये सुख आणणार, मला पूर्णपणे माहीत आहे असे पण आता मालती सर्वांना सांगते. नंतर आता मालती बोलते की मला माहीत आहे गणपती बाप्पा हे आनंदीला तिच्या हक्काचे घर नक्कीच देणार, तिच्या हक्काची जागा तिला मिळवून देणार. त्यामुळे मला आता आनंदीची काही काळजीच राहिलेली नाही आहे, कारण आनंदीच्या बाबतीमध्ये गणपती बाप्पा नक्कीच काहीतरी निर्णय घेणार असे पण ही मालती सर्वांना सांगते. त्यानंतर सर्वजण हात जोडून दर्शन घेतात. इकडे आता सार्थक व आदर्श गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन इकडे समोर येतात. आता गणपती बाप्पाचे विसर्जन होणार असते. सर्वजण आता जय जयकार करत असतात. सुधा या सार्थकला बोलते की आपण आता गणपती बाप्पाची आरती विसर्जनाच्या अगोदर पुन्हा एकदा म्हणूयात. पुन्हा आता गणपती बाप्पाची आरती म्हणण्यास सर्वजण सुरुवात करतात.
पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सर्वजण गणपती बाप्पाची आरती म्हणत असतात. त्यानंतर इकडे आता ही आनंदी या सार्थककडे बघत राहते, कारण सार्थक आरती करत असतो. आता आरती झाल्यानंतर हा सार्थक या आनंदीला पटकन आनंदी असं बोलतो. आता सुखदा सर्वजण या सार्थककडे बघत राहतात. सुखदा या सार्थकला विचारते की अरे हिचं नाव कल्याणीताई आहे, तू हिला आनंदी का बोललास? त्यावर आता इकडे सार्थक बोलतो की नाही बरोबर आहे, त्यांचं नाव कल्याणीच आहे. तर सुखदा बोलते की मग तू तिला आनंदी का म्हणालास? तर सुखदा लगेच सार्थकला बोलते की काल पण किचनमध्ये आदर्श ब्रोने ह्या आनंदीला म्हणजे कल्याणीला आनंदीच हाका मारली आणि आता सार्थक तू पण हिला आनंदीच म्हणतोय, नेमकं तुम्हाला ही आनंदी दिसते का, तुम्ही हिला आनंदी का म्हणताय? असे पण आता सुखदा सर्वांसमोर सार्थकला हा प्रश्न विचारते. आता लगेच आदर्श बोलतो की अगं सुखदा तसं नाही आहे, मी तुला सांगितलं ना काल मी तुला कसं बोललो म्हणून, जाऊ दे तू नको टेन्शन घेऊ एवढं. त्यावर आता सुखदा बोलते की अरे ब्रो तसं नाही, परंतु आता सार्थक पण ह्या कल्याणीला आनंदी म्हणतोय, नेमकं मी कन्फ्यूज होते की नेमकं प्रॉब्लेम कुठे आहे तो, असे पण आता सुखदा या सार्थकला बोलते. आता सार्थक या सुखदाला बोलतो की सॉरी सुखदा जाऊ दे, माझ्या तोंडामध्ये आलं आनंदी नाव. आता लगेच ही सुखदा बोलते की अरे सार्थक मला तर समजून घ्यावंच लागेल आणि मी समजून पण घेऊ शकते. तेवढ्यामध्ये आता आदर्श लगेच बोलतो की हो सुखदा मला माहीत आहे तू समजून घेऊ शकतेस. पुढे असं बघायला मिळतं की आता सार्थक व आदर्श गणपती बाप्पाची मूर्ती विसर्जन करतात. सर्वजण गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया म्हणत जय जयकार करून आता इकडे सार्थक व सुखदा घरामध्ये येतात. सार्थक थोडासा टेन्शनमध्येच आलेला असतो. सुखदा सुद्धा घाईघाई सार्थकच्या पाठीमागे येते. इकडे रूममध्ये आल्यावर सुद्धा ही सुखदा या सार्थकला विचारते की सार्थक मला सांग तू मगाशी आनंदी का बोलला? इकडे आता सार्थक बोलतो की नाही त्या कल्याणीच आहे सुखदा आणि माझ्या तोंडामधून निघालं आनंदी, कारण मला खूप काही गणपतीच्या वेळेच्या जुन्या आठवणी आठवल्या, असे पण सार्थक आता सुखदाला खोटं बोलतो. तर आता इकडे हा सार्थक खूपच इमोशनल होतो. तर आता इकडे ही सुखदा लगेच बोलते की अरे सार्थक तू तर खूपच सिरियस झाला, एवढा काही अकॉर्ड होऊ नको, असे पण आता सुखदा या सार्थकला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता वृंदा व शलाका रूममध्ये असतात. आता शलाका व वृंदा दोघी काही ना काही प्लॅनिंग करण्याचं काम असतात. वृंदा शलाकाला सांगते की आपण ज्यावेळेस सार्थकशी बोलणार आहेत ना इथून पुढे, त्यावेळेस आपण काय करायचं, मध्ये मध्ये सार्थक समोर आनंदीचं नाव घ्यायचं, आनंदीचा विषय काढायचा, त्यामुळे तरी त्यांची चोरी आता समोर समोर येऊ शकते, असे पण वृंदा शलाकाला सांगते. आता इकडे शलाकाला आपल्या आईचं म्हणणं पडतं. शलाका बोलते की आई तू जे बोलते ते अगदी बरोबर बोलते. इकडे वृंदा लगेच बोलते की आपण असं केल्यामुळे काय होईल माहीत आहे का, सुखदा ही घरातून निघून जाईल. इकडे तर आता ऑलरेडी आनंदीचं लग्न विशालशी ठरलेलं आहे, मग सार्थक कसा पुन्हा एकटाच पडेल, असे पण वृंदा व शलाका एकमेकींशी खूप खुश होऊन बोलत असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता आनंदी रूममध्ये असते. आनंदी लगेच आपल्या मनाशी बोलते की बरं झालं सुखदाला काही सत्य समजलं नाही. आता जे काही सार्थक व या सुखदाचं लग्न होणार आहे या दोघांच्या लग्नामध्ये कुठलेच विघ्न येता कामा नये, असे पण ही आनंदी आपल्या मनाशी बोलते.
आता विशाल रूममध्ये येतो. विशाल या आनंदीला बोलतो की मॅडम तुम्ही टेन्शन घेऊ नका, सुखदा मॅडमच्या काही लक्षात आलेलं नाही आहे. त्यावर आता ही आनंदी बोलते की अरे विशाल, परंतु हे जे काही आता इथून पुढे प्रसंग येणार आहेत ह्या प्रसंगामध्ये असं समोर यायला नको, असे पण आता ही आनंदी विशालला सांगते. त्यानंतर आता आनंदी ह्या विशालला सांगते की उद्या जर सार्थक सर हे स्वतःला नाही रोखू शकले आणि मी पण स्वतःला नाही सावरू शकले तर काय करायचं, असे पण आता ही आनंदी विशालला बोलते. हा विशाल या आनंदीला बोलतो की मॅडम तुम्ही जरी तुमच्या भावना किती लपवण्याचा प्रयत्न केला तरी पण तुमच्या डोळ्यामध्ये सार्थक सरांविषयी असलेलं प्रेम दिसतंय आणि सार्थक सरांच्या डोळ्यामध्ये तुमच्याविषयी असलेलं प्रेम दिसतंय, त्यामुळे तुम्ही आता मला असं वाटतंय की हे काही लपवून ठेवण्याचा प्रयत्नही पण करू नका. मला पूर्णपणे खात्री आहे मॅडम की सार्थक सर त्यांच्या मनामध्ये असणाऱ्या आनंदीचं स्थान कधी कुणाला देणार नाही आणि मला असं वाटतं की तुम्ही पण तुमच्या मनामध्ये जे काही सार्थक सरांविषयी स्थान आहे ते पण तुम्ही कायम तसंच ठेवा, दोघे एकत्र या, असे पण विशाल या आनंदीला सांगतो. आता विशाल तेथून जातो. इकडे आनंदी एकटीच आपल्या रूममध्ये असते. आता लगेच सुखदा तिथे येते. लगेच आता आनंदी असं टेन्शनमध्ये असलेली बघून सुखदा विचारते की कल्याणीताई काय ग आहे का तू एवढी टेन्शनमध्ये दिसते, असे सुखदा ही आनंदीला विचारते. मित्रांनो, ही सुखदा लगेच या आनंदीला बोलते की अगं मी मगाशीच विसरले सर्व काही आहे ते. त्यानंतर आता ही कल्याणी बोलते की मला एक सांग वेडाबाई, जर तुझ्यामध्ये सार्थकला आनंदी दिसत असेल तर मला एक खूप मोठं आश्चर्याची बाब वाटते की खरोखर माझ्यापासून जरी सार्थक दूर झाला तरी पण तो माझ्या कल्याणी ताईमुळेच दूर झाला असं मी समजेल, त्यामुळे मला काहीच वाईट वाटणार नाही. ही आनंदी या सुखदाला बोलते की अगं सुखदा तू काही बोलू नको, कारण जी कोण आनंदी होती ती तर आता सार्थकला सोडून गेली आहे, त्यामुळे प्लीज तू असं काही बोलू नको, असे पण आता ही आनंदी या सुखदाला सांगते. त्यानंतर सुखदा या आनंदीला विचारते की मला सांग आनंदी, तुला सार्थक आवडतोस का? त्यावर आता सुखदाला ही आनंदी बोलते की सुखदा तू कसं पण काही कसं बोलते. त्यावर आता ही सुखदा पुन्हा बोलते की अगं तूच तर मगाशी म्हणाली की सार्थक हा असा मुलगा आहे की तो कोणत्याही मुलीला आवडेल म्हणून. आता ही सुखदा पुन्हा या आनंदीला विचारते की मला सांग कल्याणीताई तुला सार्थक आवडतोस का? त्यावर आता ही आनंदी बोलते की अगं सुखदा ही काही आता गंमत करण्याची वेळ नाही आहे, चेष्टा करण्याची वेळ नाही आहे. आता सुखदा पुन्हा बोलते की मला सांग कल्याणीताई, अगं आपल्यामध्ये गंमत करण्याचे लिमिट क्रॉस कधीपासून आलं? आनंदी सार्थकला सांगते की हे बघ सुखदा, मला तुझा सार्थक खूप आवडतोस, इथून पुढे जी काही आत्ता तू विचारलं ना ते मला पुन्हा विचारू नको, एवढंच फक्त, असे पण आता या आनंदीने सुखदाला बोललेली असते आणि आनंदीने आपल्या प्रेमाची कबुली आज सुखदासमोर दिलेली असते. पण आता सार्थक हा मला आवडतोय असे आनंदीने स्पष्टपणे या सुखदाला सांगितलेलं असतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता आनंदी सार्थकला गॅलरीमध्ये भेटण्यासाठी बोलावलेलं असतं, तेव्हा सार्थक तिथे येतो. सार्थक या आनंदीला विचारतो की आता कशाला बोलावलं? त्यावर आता आनंदी बोलते की रात्री जे काही घडलं ते बरं झालं, सुखदाला काही घडणार समजलं नाही. त्यानंतर आता हा सार्थक बोलतो की जाऊ दे, इथून पुढे काही घडणार नाही, मी काळजी घेईल. आता ही आनंदी बोलते की असं कसं बोलता तुम्ही, अहो इथून पुढे सुद्धा असं घडू शकतं.
त्यानंतर आनंदी बोलते की हे बघा, इथून पुढे सार्थक आणि सुखदा तुमच्या दोघांचं लग्न होणार आहे, तुमच्याशी तिला संसार करायचा आहे, त्यामुळे तिच्या मनामध्ये अशा शंकेला जागाच नको, मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे असे पण आनंदी या सार्थकला सांगते. त्यानंतर आता आनंदी सार्थकला सांगते की सार्थक सर, तुम्ही मला इथून पुढे विसरा, इथून पुढे माझ्या मनामध्ये जेवढ्या काही आठवणी आहे, तुमच्यासाठी जेवढं काही आहे ते सर्वपणे आता मी माझ्या मनाची दारे पूर्णपणे बंद केलेली आहे, त्यामुळे आता तुम्ही ठरवा तुमचं काय करायचं ते, असे पण आता ही आनंदी सार्थकला सांगते. आता हे आनंदीचा निर्णय ऐकता सार्थकच्या डोळ्यात पाणी येतं मित्रांनो, कारण सार्थकने सुद्धा अगदी मनापासून प्रेम केलेलं असतं. इकडे आता सार्थकलाच बोलतो की ठीक आहे, मी एका क्षणामध्ये सुद्धा सर्व काही थांबू शकतो, परंतु मला एक विचारायचं आहे की मी तुम्हाला जेवढे काही प्रश्न विचारणार आहे तेवढे सर्व मला उत्तरे द्या, असे पण सार्थक आनंदीला बोलतो. आनंदी सार्थकला बोलते की इथून पुढे फक्त आता विसरण्यामध्ये सर्व काही मजा आहे, असे पण आनंदी या सार्थकला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता आनंदी सार्थकला तेथून सोडून जाणार, तेवढ्यामध्ये सार्थकचा तोल इकडे आनंदीकडे येतो आणि आनंदी ही सार्थक दोघे एकमेकांच्या खूप जवळ येतात. पुढे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता ही आनंदी सुखदाला सांगते की आता तुझे आणि सार्थक सरांचे लग्न होणार आहे आणि सार्थक सरांची उष्टी हळद जी तुला लागणार आहे त्यामधूनच तुमचा स्पर्श होणार आहे, असे पण आता ही सुखदा या आनंदीला बोलते. यानंतर इकडे सार्थकने जेवढ्या काही आनंदीच्या आठवणी एका पेटीमध्ये घालून ठेवलेल्या असतात त्या पेटीजवळ सार्थक येतो आणि सार्थक हा आपल्या मनाशी बोलतो की नाही विसरू शकत आनंदी मी तुम्हाला कधी पण, काही जरी झालं तरी मी तुम्हाला विसरू शकत नाही, असे हा सार्थक या आनंदीला बोलतो. तर मित्रांनो, आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.